आज कोणती गंमत पाहणार आहोत आपण? जंगलातील एक चपळ प्राणी.
हरिण.
सत्कार करताना गळ्यात फुलांचा काय घालतात?
हार.
एका मुख्य ऋतूचे नाव?
हिवाळा.
कोवळ्या ज्वारीचा आपण काय खातो?
हुरडा.
अडकवण्यासाठी काय असते?
हुक.
जुन्या काळात शत्रूकडील माहिती घेण्यासाठी कोण असत?
हेर.
हातोड्याला इंग्रजीत काय म्हणतात?
हॅमर.
परेशान होणे म्हणजे?
हैराण.
मराठी महिन्यातील एक सण?
होळी.
आपल्या भारताचा राष्ट्रीय खेळ?
हॉकी.
पाणी साठवण्यासाठी काय बांधतात?
हौद.
एका.